हो मला अनादी काळापासून शरीराच्या मोहाने मी जन्म मरण करत आलोय. जन्म मरणाने रहित माझा आत्मा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बारा वर्षाची संलेखना घ्यायची आहे. मी बारा वर्षाची संलेखना धारण करत आहे. समजलं का? विचार करा. अजून काय आपल्याला जे विचार येतात, परिग्रह वगैरे, आपलं कोणी कुटुंब नाही, घर नाही, धन नाही. आपण आता फक्त मोक्षाला जाईपर्यंत ब्रह्मचारी राहणार, आत्मकल्याण करणार. दुसरं काही सुद्धा माझं आता नाही या ठिकाणी. फक्त माझा आत्माच मला शरण आहे, दुसरं कोणी शरण निश्चयाने नाही. व्यवहाराने पंचपरमेष्ठी शरण ते मार्ग दाखवतात. मी मोक्षाला जाईपर्यंत जैन धर्म, तत्व, स्वतत्व वगैरे ह्याचंच मी विचार करेल. ह्याला सोडून अन्य ठिकाणी माझं कुठेही काही प्रयोजन नाही. मी जन्म मरणाने रहित आहे, स्वतःला जाणणारा मात्र आहे. विचार करा याविषयी. आपल्याला हे सगळं आपलं काय आहे, बंधन इथंच तुटणार आहे संसाराचे. आता आपण बंधनात पडायचं नाही. मोहाने पडलो, मी मुक्तच आहे, मला कसलंही बंधन नाही. या दुःखातून सुटण्याचा एकच उपाय आहे, मी स्वतःला जाणणार, ज्ञाता न्यायिक राहणार. याशिवाय मला दुसरं कोणतंही उपयोगाचं नाही. मी आता दुसरी मी कथा वगैरे करणार नाही. वितराग कथेमध्ये राहून स्वतःचं आत्मकल्याण करणार. हे समजणं महत्त्वाचं आहे, समजून घ्या. आणि जर आता आपण काही घेणार नसेल तर मला त्याग आहे, जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत. दुसरं काय देतात, पाणी वगैरे?
पाणी किंवा आता पाणीच देतो, पाणी सफरचंदाचं.
दुसरं काय? हं?
सलाईन वगैरे आता तर सगळं बंद आहे सगळं.
अं, अन्न पाणी वगैरे काय नाही ना?
अन्न वगैरे म्हणजे अजून तरी आता सकाळपासून काय नाही.
नळीतून देत होते, पण आज दिले सकाळी. आज नाही दिले.
सफरचंदाचं ज्यूस दिलं तेवढं.
आता देणार आहे का ज्यूस वगैरे?
अजून आता काही नाही अजून.
पण इतके दिवस देत होते सफरचंदाचा ज्यूस.
तेच की आता काय देणार आहे म्हणजे तसा त्याग आजचा किंवा थोड्या काळ, म्हणजे एक तास दोन तास वगैरे.
परत घेत नाही तोपर्यंत.
ते जोपर्यंत
पुन्हा घेते.
हां
तोपर्यंत झालं, पण एक तास वगैरे असं घेता येईल का?
एक तासाचं, हो तासाचं तासाचं
पाण्याची मुरली ठेवून?
नाही, पाणी तर असं पण नाही.
नाहीच का?
नाहीच नाही.
बरं.
हा एक तास पर्यंत का अर्धा तास देऊ देत?
हा. एक तास.
एक तासाच.
हम्म. एक तास पर्यंत मी चारी प्रकारच्या आहाराचा त्याग करत आहे. सर्व परिग्रह माझा कोणी नाही. हे जे अंगावर आहे ते सुद्धा माझं काही नाही. दागिने वगैरे सगळंच त्याग.
नाही काढलेलं शेतात.
हम्म. सर्व मला परिग्रहाचा त्याग आहे. पैसे त्यांच्या नावावर नाही,
नाही, काय नाही.
सही वगैरे घेत नाही ना त्यांची.
नाही नाही, सहीचं काय नाही.
तर सर्व परिग्रहाचा मला त्याग आहे. आणि दिशाबंधन इथून घरी जाईपर्यंत घर आणि मंदिर एवढंच दिशाबंधन.
हा. मंदिर.
घरी गेल्यानंतर जोपर्यंत परत इकडं येत नाही तोपर्यंत संपूर्ण फक्त घर सोडून बाकी सगळ्याचं मला दिशाबंधन आहे.
दिशाबंधन.
आजन्म चालतंय ना?
हम्म, हम्म.
आजन्म फक्त घर आणि मंदिर एवढीच मोकळी ठेवली आहे.
आणि एकदा.
हं?
तेच धर्माला मोकळी.
हं.
नमस्कार.